मित्रांनो नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी फक्त 10 ओळींचं एक शानदार भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. शालेय जीवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास नियमित अभ्यास करायचे. ते अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. त्यांनी अस्पृश्य समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. इसवी सन 1990 मध्ये भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.